पाणी टंचाई लक्षात घेता रिसोड नगरपरिषदेने योग्य नियोजन करणे गरजेचे. आगामी काळात पाणी टंचाई निर्माण होऊ नये म्हणून रिसोड नगरपरिषदेने उन्हाळ्यामध्ये पाण्याचे नियोजन करणे गरजेचे आहे. शहरातील प्रत्येक भागात आजच्या परिस्थितीत पाचव्या दिवशी रिसोड नगरपरिषदेच्या वतीने पाणी पुरवठा होत असून आडोळ धरणावरून अन्य ठिकाणी सुद्धा पाणी पुरवठा होत आहे. सद्यस्थितीत रिसोड शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या आडोळ धरणात पस्तीस टक्के पाण्याचा साठा शिल्लक असल्याचे नगरपालिका अभियंत्यांनी सांगितले. मे व जून महिन्यात तापमानाचा पारा वाढण्याची दाट शक्यता असल्याने शहरात पाणी टंचाई जाणवण्याची दाट शक्यता असूनही रिसोड नगरपालिकेकडून पाणी टंचाईवर मात करण्यासाठी योग्य ते नियोजन केल्याचे दिसून येत नाही. त्यामुळे रिसोड नगरपालिकेची निष्क्रियता व नियोजन शून्य कारभार असल्याचे जाणवत आहे. शहराच्या प्रभागातील पाणी पुरवठा संदर्भात आढावा घेतला असता प्रभागातील अनेक नळांना तोट्या नसल्यामुळे हजारो लिटर पाणी व्यर्थ वाहत असल्याचे निदर्शनास आले असून बरे बरेच नळधारक आपले पाणी भरून झाल्यानंतर मोटरसायकल व गाड्या धुण्यासाठी पाण्याचा वापर करतात. यावर निर्बंध घालण्याचे गरजेचे आहे. रिसोड शहरात दिवसाढवळ्या पाण्याचा गैरवापर होत असून या गंभीर बाबींकडे पाणीपुरवठा विभागाचे साफ दुर्लक्ष होताना दिसत आहे. आगामी दीड महिना शहराला सुरळीत पाणी पुरवठा व्हावा यासाठी योग्य ते नियोजन करून पाणी व्यर्थ जाणार नाही यासाठी पाणीपुरवठा विभागाच्या वतीने फिरते पथक तयार करून ज्या दिवशी ज्या भागात नळ येतात त्या भागात या पथकाने फिरून पाण्याचा अपव्यय करणाऱ्या नळधारकांवर कारवाई करणे गरजेचे आहे. रिसोड शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या आडोळ धरणातील साठा अल्प राहिला असून पाणी टंचाईवर मात करण्यासाठी फिरते पथक मार्फत पाण्याचा गैरवापर करणाऱ्या नळधारकांवर योग्य ती कारवाई करून योग्य ते नियोजन करण्यात येत आहे. सतीश शेवदा, मुख्याधिकारी, रिसोड नगर परिषद. ज्या भागात नळाला तोट्या नाहीत व नळधारक मोटर लावून पाणी घेत असतील किंवा पाण्याचा गैरवापर गैरवापर करत असतील त्यांच्यावर योग्य ती कारवाई फिरते पथक मार्फत करण्यात येईल. राकेश जाधव, नगर परिषद पाणीपुरवठा अभियंता. मी गेल्या पंचवीस वर्षापासून पाणीपुरवठा अभि पाणीपुरवठा विभागात काम करीत असून नळधारकांना पाणी जपून वापरण्यासंदर्भात जनजागृती करत असून आगामी काळातील पाणी टंचाई लक्षात घेता पाणी जपून वापरा वापरणे गरजेचे आहे. विनोद बांगर, पाणी पुरवठा कर्मचारी, नगर परिषद रिसोड. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गळकर, रिसोड, वाशिम.